नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. ही बघा, ही गढवाल साडी मी तुम्हाला दाखवते आहे, ऑरेंज गडवाल. हिच्यापासून मी एक Trending Frock बनवणार आहे 4 ते 4.5 वर्षाच्या मुलीसाठी. आणि ह्याच साडीपासून मी आधी एका 9 वर्षाच्या मुलीसाठी पण परकर पोलकं बनवलं होतं, ज्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर आता आपल्या फ्रॉकची उंची आहे पूर्ण उंची 25 इंच, खालच्या घेराची उंची 15 इंच असणार आहे आणि घेर असणार आहे आपला 64 इंचाचा. ओके, तर हे मी अस्तरावर कटिंग केलेलं आहे. आता आपल्या साडीवर कटिंग करून घेऊया. त्याच्यासाठी मी काय करते बघा, हे जे ब्लाऊज पीस नाही, सॉरी, आपलं पदर आहे, पदर कट करून घेते वेगळा. हे सगळी साडी दाखवण्याचा उद्देश काय आहे माझा, की ह्या एकाच साडीपासून तुम्ही 3 फ्रॉक म्हणजे एक परकर पोलका आणि 2 फ्रॉक आरामात शिवू शकता वेगवेगळ्या वयाच्या मुलींसाठी. ही बघा, आता ही मी 2 फोल्ड करून घेतलेली आहे. संपूर्ण साडी आपल्याला व्हिडिओमध्ये नाही दाखवता येत म्हणून मी आधीच कट करून घेतलं आहे. आता जेवढी आपली फ्रॉकची उंची आहे कमरेपासून खाली 15 इंच, तेवढीच मी बरोबर कट करून घेते आहे. अस्तर आणि मेन कपडा सेम सेम घेतला आहे कट करून. आता आपण टॉप पार्ट करायला घेऊया. आता इथे बघा, मी कमरेची उंची घेतली आहे 9 अधिक 1 10, 4.75 इंच शोल्डर घेतलेली आहे आणि मुंढा पण 4.75 ते 5 इंच घ्या तुम्ही. छातीचा चौथा भाग येतोय आपला 6.5 आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच मी मार्जिन टाकून 7वर मार्किंग केलेलं आहे. तुम्ही 7चं 7.5 करू शकता, तुम्हाला लूज हवं असेल तर. गळ्याची रुंदी मी 2 इंच टाकलेली आहे आणि आपल्या गळ्याची खोली असणार आहे 3 इंच. 3 इंचावर मी इथे गळा टाकते आहे. आता बघा इथे मी काय करणार आहे हे नीट लक्ष द्या. तर इथे जी आपली स्ट्राईप असणार आहे ना, ती 2 इंचाची असणार आहे डिझाईन. तर मी 2 इंचावर मार्किंग केलं आणि एक आकार काढून घेते बघा, शेप. इथे बरोबर 2 इंचावर आपल्याला ती स्ट्राईप लावायची आहे, म्हणून तेवढा भाग सरळ ठेवायचा आहे आणि आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, आणि आता आपण हे कट करून घेऊया. हे आपण 4-4.5 वर्षाच्या मुलीसाठी करतो आहे. जर तुम्हाला 5 वर्षाच्या मुलीसाठी करायचे तर थोडासा छातीचा घेर वाढवा, 7.5 इंच करा, होऊन जाईल. ह्यास असाच सेम होऊन जाईल. आता बघा, हे आपलं पदराचं कापड घेतलेलं आहे, 2 तुकडे करून घेतले आहेत. आता हे जे आपण टॉप पार्ट कट केला होता ना, तो मी ह्या पदराच्या कपड्यावर जस्ट कापून घेते, आकार नाही द्यायचा आहे, नंतर कट करायचा आहे. हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, मेन कापड आपण नंतर कट करायचा आहे. तर आता ह्याच्यातला एक भाग आपण घेऊया. मी एक भाग घेते आहे, ह्याच्यातला एक भाग वेगळा करते आहे. आता इथे नीट लक्ष द्या, मी काय सांगते आहे.
हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आपल्याला, इथे तुम्ही नीट लक्ष द्या. तर बघा मी मार्किंग करते चॉकने पाव पाव इंचावर, जिथे आपण शिलाई मारतो तिथून 1.5 इंच सोडायचं आहे खांद्याला आणि परत गळ्याच्या इथे पण मार्किंग करून घेऊया आणि दुसऱ्या मुंढ्याला पण मार्किंग करून घ्या. 1.5 इंच खांद्याला सोडायचं आहे, लक्षात ठेवा. 1.5 इंच खांद्याच्या इथे सोडायचं आहे, कारण तिथे आपली ती डिझाईनवाली पट्टी येणार आहे. मग जिथे मार्किंग केलेलं आहे ना तेवढाच भाग शिवून घ्यायचा आहे. गळ्याच्या इथे पण आपण नेहमीप्रमाणे गळा शिवतो तेवढाच शिवायचा आहे, पण 1.5 इंच सोडायचा आहे दोन्ही शोल्डरला. असंच आपण दोन्ही भाग तयार करून घ्यायचे. हा एक भाग तयार झालेला आहे, मी काहीही स्किप नाही करत आहे. हा पाठचा भाग पण मी तुम्हाला दाखवते आहे. <clears throat> तर इथे पण आपण सेम तसंच करून घेऊया. मुंढ्याच्या इथे आपण शिवून घेऊया पाव इंचावर, आपली नेहमीची शिलाई असते ती. ओके, तिथून परत 1.5 इंच सोडायचा आहे. तसंच ह्या मुंड्याच्या इथे पण आपण पाव इंच शिवायचं आहे आणि 1.5 इंच सोडायचं आहे, लक्षात ठेवा. आता बघा मी हे शिवून घेते आहे जिथे मार्किंग केलं आहे तिथपर्यंतच. आता परत 1.5 इंचावर जिथे मार्किंग केलं आहे ना आपण तिथे आपल्याला तिथून आपल्याला सुरू करायचं आहे. हे बघा 1.5 इंच मी सोडलं आहे आणि तिथून गळ्याच्या इथे शिवून घेते आहे. का? कारण आपल्याला याच्यामध्ये आपल्या शोल्डरच्या स्ट्राईप्स अडकवायच्या आहेत, ज्या डिझाईनवाल्या आहेत. आता सध्या ट्रेंडमध्ये आली आहे ही फ्रॉक खूप. तर ज्या ट्रेंडिंग आहेत ना मी दाखवणार तुम्हाला. तुम्ही मला कम्युनिटी पोस्टवर पोस्ट करा, मला फोटो पाठवत जा. जे ट्रेंडिंग आहे ते दाखवण्याचा मी प्रयत्न करेन आणि वेगवेगळ्या वयाप्रमाणे. आता हे बघा एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करूया आपण. आत्ता मेन आपल्याला ना ज्या स्ट्राईप्स आहेत ना ते बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे बघा आपण काय केलं होतं, मग अशी शोल्डरची स्ट्राईप 2 इंच सोडली होती ना, 2च्या डबल 4 होता आणि 4मध्ये 1 इंच मी मार्जिन टाकून इथे 5 बाय 5चा तुकडा तयार करते आहे. लक्षात ठेवा 5 बाय 5, हां, म्हणजे उंचीला पण 5 इंच आणि रुंदीला पण 5 इंचाचा आपलं अस्तराचं कापड घ्यायचं आहे. असे 2 कपडे घ्यायचे आहेत आणि त्याच्याबरोबर आपलं साडीचं कापड पण कापून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर ऑरेंज घ्या, मी इथे हिरव्या रंगाचंच घेतलेलं आहे, हे पहा. ओके, तर आता हे 2 तुकडे एकावर एक ठेवायचे आहेत. साडीचा कपडा उलटा ठेवायचा आहे आणि कडेने दापटीप मारून घ्यायची आहे. असं दोन्ही बाजूने करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही स्ट्राईप्सला करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आता ही स्ट्राईपची डिझाईन आडवी हवी आहे की उभी आहे हे हवी आहे हे तुमच्यावर डिपेंड आहे, डिझाईन कशी हवी. मी आडवी घेणार आहे ही डिझाईन स्ट्राईपची. तुम्हाला उभी हवी असेल तर उभेही घ्या. उभी अशी बॉर्डरची डिझाईन गेलेली सुंदर दिसते. तसं दोन्ही बाजूला बघा मी पाव पाव इंचावर शिलाई मारलेली आहे आणि हे दोन्ही भाग आता आपण उलटे करून घेऊया, पलटी मारून घेऊया.
हे पहा, आपले आता एक तर भाग आपला उलटा करून झालेला आहे, त्याला मी किनारीची शिलाई मारून घेते आहे. चारी बाजूने आपण किनारीची शिलाई मारून घेऊया. असंच आपल्या दुसऱ्या भागालाही आपण करून घ्यायचं आहे किनारीची शिलाई. इथे माझा ॲक्च्युली झालेला की माझा धागा तुटला होता, त्यामुळे तोच तोच व्हिडिओ थोडासा रिपीट झाला आहे. तर ही चारी बाजूला मी किनारीची शिलाई मारून घेतली. असंच दुसऱ्या भागाला करते. हा पार्ट मी खूप स्लो दाखवते आहे तुम्हाला, कारण हाच पार्ट खूप महत्त्वाचा आहे. कारण हाच म्हणजे जो खांद्याला असा चुण्या चुण्यावाला जे स्ट्राईप्स आहेत ना, तो ट्रेंडिंग आहे फ्रॉक. बाकी फ्रॉक तर आपल्या नॉर्मल फ्रॉकसारखाच आहे, स्ट्राईपवाल्या फ्रॉकसारखा. फक्त ही खांद्याची जी स्ट्राईप आहे ना, वेगळी पद्धत आहे. ही मी 5 बाय 5 घेतलेली आहे, कारण आपली स्ट्राईप मी 2 इंचाची कट केली होती म्हणून. हे दोन भाग आपले तयार झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, ज्या बाजूला आपण शिलाई मारली आहे की नाही उलटं करून, तो भाग आपला साईडला येणार आहे. आणि जिथे शिलाई नाही आहे आपली, म्हणजे धागे ओपन दिसतात आहेत, तिथे आता आपण काय करायची आहे, शेवटची आपली 5 नंबरची शिलाई मारायची आहे आणि ती खेचून घ्यायची ती शिलाई. आणि एवढी खेचायची ना की ती स्ट्राईप खेचून खेचून 1.5 इंचाची तयार झाली पाहिजे. म्हणजे 5 इंचाची पट्टी 1.5 इंचाची तयार झाली पाहिजे, एवढं आपल्याला खेचायचं आहे ते. म्हणून ती 5 नंबरची शिलाई आपल्याला इथे मारायची आहे. जसं आपण कमरेला फ्रॉकला चुण्या कशा देतो तसंच आहे हा प्रकार. तर हे बघा, जवळ घ्यायचं, जेवढं जमेल तेवढं मोजायचं, 1.5 इंच इथे झालं पाहिजे आणि आपल्याला तर इथे शिलाई मारायची आहे. 1.5 इंचच का, कारण आपण बघा खांद्याला 1.5 इंच मोकळा सोडलं होतं मगाशी तुम्ही पाहिलं असेल. असं दोन्ही बाजूला करून घ्यायचं आणि असे दोन्ही आपल्या स्ट्राईप्सला आपण करून घेऊया आहे हा प्रकार. तर बघा इथे दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत. मी दाखवते आहे बघा, इथे आपले दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आता काय करायचं आहे, आपला टॉप पार्ट घ्यायचा आहे आणि जी साईड आपण मोकळी सोडली होती 1.5 इंचाची, त्याच्यामध्ये ती स्ट्राईप आपण उलटी अडकवायची आहे. म्हणजे आपलं जे कपड्याचं मेन कापड आहे ना, तिकडे तोंड करून ती स्ट्राईप ठेवायची, उलटी करून ठेवायची. लक्षात ठेवा, उलटी, हां, म्हणजे सुलटवर सुलट आणि अस्तराकडे अस्तर. तशा ह्या दोन्ही स्ट्राईप आपण ठेवायच्या आहेत, नाहीतर मग उलट्या लागल्या जातील. आणि त्याच्यावर आपण आपली नेहमीची दाबटीप मारायची आहे आणि संपूर्ण शिवून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या पुढचं पाक तर तुम्हाला माहिती आहे, नॉचेस पाडायचं आहे आणि उलटं करायचं आहे. व्यवस्थित शिवून घेऊयात आपण. हे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करूया, नॉचेस पाडून घेऊया. नॉचेस बघा जिथे जिथे कोणे येतात तिथे नॉचेस पाडायचेच आहेत, नाही तर तो भाग असा जाडसर दिसतो. आता हे बघा कसं दिसतंय, बाहेर आलेला आहे. म्हणून म्हटलं ना सुलटवर सुलट ठेवा.
आता इथे आपल्याला किनारीची शिलाई मारून घ्यायची आहे आणि संपूर्ण कपड्याला आपलं अस्तर कपड्याला फिक्स करून टाकायचं आहे. हे पहा, आता इथे आपला एक भाग तर तयार झालेला आहे. आता आपण दुसरा भाग करायला घेऊया. ह्याच्यावर पण लक्ष द्या, सुलटवर सुलट ठेवायचं आहे, सुलटवर सुलट, अस्तराकडे अस्तर तोंड. आता परत बघा ती स्ट्राईप व्यवस्थित अडकवून घ्यायची ते मधल्या मोकळ्या जागेमध्ये. ही तर अगदी सोपी पद्धत आहे स्ट्राईप लावायची. म्हणजे आधीच आपण खांदे फिक्स करून घ्यायचे मेन कपड्याला आणि मग त्याच्यात स्ट्राईप अडकवायच्या, म्हणजे बरोबर त्या त्याच ठिकाणी लागतात, कुठे मागे पुढे लागत नाहीत. आता ह्या दोन्ही बाजूच्या लावून घेतलेल्या आहेत, त्याच्यावर आपल्याला बॉलपिन फिक्स करायचे आहेत आणि मग आपली नेहमीप्रमाणे शिलाई मारून उलटं करून घ्यायचं आहे, नॉचेस पाडून पलटी मारायचं आहे. हे पहा, इथे आपले नॉचेस पाडून झालेले आहेत. आता मी काय करते बघा, उलटं केलं आहे आणि किनारीची शिलाई देते. नंतर आपलं अस्तराला मेन कपडा फिक्स करून टाकायचा की आपला टॉप पार्ट तयार झालेला आहे.
किती सुंदर स्ट्राईप्स तयार झालेले आहेत. ते अशा ओपन केल्या की अजून ओपन होत आहेत. तर चला तर मग आता घेर करायला घेऊया आपण. घेराचं तर काय सोपं आहे. आता इथे मी फक्त एक करणार आहे, अर्धा इंचाची प्लीट्स नाही टाकणार आहे, एक एक इंचाची टाकणार आहे. जसं साऊथ इंडियन करतात ना, साऊथ इंडियन कपड्यांना असतं त्याप्रमाणे. तर पहिले आपण काय करूया, आपला अस्तर आहे ना, हे मेन कपड्याला फिक्स करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल इथे अस्तराची आणि मेन कपड्याची उंची तुम्ही 15-15 इंच सेमच घेतली आहे. तर आता काय होणार आहे, अस्तर जो आहे ना, पहिले आता हे एक्स्ट्राचं कापड इथे कट करून घेऊया. आणि अस्तर आपल्याला इथे दुमडपट्टी मारणार आहे मी 1 इंच आणि अजून छोटा होणार आहे म्हणून मी ते सेमच घेतलं होतं. आणि आपल्याला मेन कपड्याला साडीला तर खाली बॉर्डर आहे, तिला काय फोल्ड मारायचं नाही आहे. त्यामुळे आता इथे मी ही दुमडपट्टी मारून घेते आहे आणि त्यानंतर आपण प्लीट्स टाकायला घेऊया. आपली इथे दुमडपट्टी मारून झालेली आहे. असे दोन्ही पार्टला करून घ्यायची आहे. मी एक पार्ट तुम्हाला दाखवते आहे. आता इथे मी काय करते बघा, मी इथे ना अर्धा इंचाची पहिली टाकायला घेतली, नंतर विचार केला की नाही मला 1 इंचाची हवी, कारण त्याला छान इस्त्री पण करता येते, आयन करून अजून सुंदर दिसतात त्या. तर म्हटलं चला आपण आता 1-1 इंचाचे दाखवूया तुम्हाला. आणि जर तुमचा घेर जास्त असेल ना तर 1-1 इंचाची प्लीट टाका, पण एका प्लीटच्या खाली दुसरी प्लीट ढकला आतमध्ये, मग तो घेर परफेक्ट बसतो. आता ही काय केले मी 1-1 इंचाच्या पण बाजूबाजूला ठेवल्या आहेत, खाली ढकलल्या नाही आहेत. म्हणजे एका प्लीट खाली दुसरी प्लीट जर तुम्ही ढकललात ना तर भले तुम्ही जास्त घेर घेतलात ना तरी तो परफेक्ट बसतो. कडेला 1.5 ते 2 इंच मोकळं सोडून द्यायचं आहे. आणि आपला आता टॉप पार्ट आपण जॉईन करून घेऊया. आता इथे एक माझी ट्रॅजेडी झाली, तुम्हाला मला सांगायचं आहे की मी जेव्हा एक भाग तर मी तुम्हाला दाखवला इथे कसा झाला ते आता हे दाखवेनच, पण दुसरा भाग करताना मला लागलेला आहे. <laughs> दाखवते मी पुढे तुम्हाला. ही पहा, ही माझी जखम माझ्या बोटाला झालेली आहे आणि मी डॉक्टरकडे जाऊन TTचं इंजेक्शन पण घेऊन आलेलं आहे. मशीनने मला ही जखम दिलेली आहे. हे मशीनच्या बाजूला जर बघा, आपल्या सुईच्या बाजूला सेफ्टी गार्ड असतो, तो माझ्या बोटावर खूप जोरात आपटला आणि माझ्या नखाला क्रॅक गेलं, तर त्यामुळे मला पुढील व्हिडिओ नाही तुम्हाला दाखवता आला.
या पुढील प्रोसेस मी काय ती सांगते. आता आपण दोन्ही बाजूला प्लीट्स टाकून घेतलेले आहेत, तर बस उलटं करून आपल्याला फिटिंगची शिलाई मारायची 1 इंचावर बस. आणि जेव्हा माझा फ्रॉक तयार होईल ना, मी तो नक्की कम्युनिटी पोस्टवर टाकेन. ह्याच्या पुढील व्हिडिओ माझे थोडेसे स्लो येतील, पण तुम्ही स्टे ट्यून राहा. आणि सॉरी माझ्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहता नाही आला. तर भेटूया नक्की पुढील व्हिडिओमध्ये. लाईक नक्की करा. बाय.